नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, आनंदी असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण 30 डे चॅलेंजमध्ये बघितलं होतं की स्वतःला कसं मेंटेन करायचं किंवा स्वतःला आनंदी कसं ठेवायचं, स्वतःला समाधानी कसं ठेवायचं. त्याचप्रमाणे आवश्यकता आहे की आपण स्वतःची जी पर्सनॅलिटी आहे ती कशी मेंटेन ठेवायची, तर त्याविषयीच आपण आजचा व्हिडिओ बघणार आहोत. तर ज्या माझ्या महिला मैत्रिणी आहेत, महिला मैत्रिणी आहेत आणि पुरुषांना पण ही समस्या येते की पोटावरची चरबी आणि वाढलेलं वजन. खूप जणांची अशी समस्या आहे की अवांतर चरबी वाढत जाते, जशी की इथं गळ्याला चरबी वाढते, दंडावर, पोटाची खूप सारी चरबी वाढल्याने काय होतं तर आपली जी पर्सनॅलिटी आहे ती जरा थोडीशी वेगळी दिसायला लागते, म्हणजे त्याचा प्रभाव आपल्या दिसण्यावर होतो. मग दिसण्यासाठी आपण म्हणतो की जाऊ द्या, आपल्याला कोण बघणार आहे, परंतु स्वतःला स्वतः आपण मेंटेन ठेवायला पाहिजे. का की आपण स्वतःलाही छान दिसलं पाहिजे. इतर कोणी आपल्याला छान म्हणावं यापेक्षा आपण स्वतः स्वतःला छान म्हटलं पाहिजे. म्हणून काय करायचं आहे तर स्वतःकडेही लक्ष द्यायचं आहे. ज्यांचं वजन खूप कमी आहे त्यांनी वाढवायचं आहे. मग असा प्रश्न होतो की माझीही तब्येत तितकीशी नाही की मी तुम्हाला सांगेल की वजन वाढवा किंवा मग वजन कमी करा, परंतु काय आहे की मी माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मला म्हणजे असं कुठल्याही गोष्टीत जाणवत नाही की मला विकनेस आहे. समजा कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नाही. भलेही तब्येत बरी नसल्यानंतर सर्वांना विकनेस जाणवतो, परंतु मला त्याची गरज वाटत नाही, म्हणून माझी तब्येत मेंटेन ठेवते मी. मेंटेन म्हणल्यापेक्षा खूप कमी आहे तब्येत, परंतु जी आहे ती आहे. परंतु ज्यांची खूप वाढलेली आहे त्यांच्यासाठी मी काही म्हणजे ज्या घरगुती टिप्स आहेत त्या घेऊन आले आहे. तर नक्कीच आपण त्या टिप्सचा वापर करून आपल्या तब्येत मेंटेन ठेवू शकतो आणि स्वतःला सुंदर ठेवू शकतो, पर्सनॅलिटी छान ठेवू शकतो. तर आपल्याला सहज प्रश्न पडतो की पोटावरची चरबी म्हणा किंवा अवांतरची चरबी आहे ती का वाढते, तर त्याला खूप सारे कारणं आहेत की खूप खाणं किंवा मग बाहेरचं खाणं. आपण काय करतो, अति खातो. अति खातो म्हणण्यापेक्षा वेळेवर जेवण करत नाही, बाहेर गेल्यानंतर वडापाव, भेळ, स्नॅक्स या सर्व गोष्टी आपण खात असतो. त्या आपल्या जिभेवर आपला ताबा नसतो. त्याचप्रमाणे जे बेकरी प्रॉडक्ट आहेत की टोस्ट, पाव, अजून काय जे असेल ते बेकरी प्रोडक्ट आपण खातो, यामुळे काय होतं तर आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबी वाढत जाते. तर काय करायचं आहे, या गोष्टी खाण्याचं टाळायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीरामध्ये प्रत्येकी दर दिवसाला फक्त 1 ते 2 चमचे साखर गेली पाहिजे. म्हणजे चहा जास्त घ्यायचा नाही किंवा गोड जास्त सेवन करायचं नाही. तुम्ही इतर जे आपलं जेवण आहे किंवा आपला जो आहार आहे त्यामध्ये कोणताही आहार घ्या, म्हणजे काहीही खा, परंतु जे बाहेरचं जे जेवण आहे ते आपण घ्यायचं नाही. जास्त मसालेदार पदार्थ आपण खायचे नाही आणि त्याचबरोबर ताण घ्यायचा नाही, कुठल्याही गोष्टीचा ताण घ्यायचा नाही, बिनधास्त राहायचं. त्याचप्रमाणे 6 ते 7 तास झोप आपल्याला आवश्यक आहे आणि 6 ते 7 तास जर झोप घेतली तर बघा आपल्या चेहऱ्यावर एक वेगळाच फ्रेशनेस असतो. जर आपली झोप झाली नाही तर आपण कसं निरुत्साही असतो, म्हणून 6 ते 7 तास झोप आपल्याला आवश्यक आहे. काहींना सवय असते की दुपारी झोपायचं, तर शक्यतो दुपारचं झोपणं टाळायचं आहे आणि सकाळी लवकर उठायचं आणि रात्री लवकर झोपायचं, म्हणजे दुपारी झोप येत नाही. तर यासाठी मी ज्या टिप्स सांगणार आहे तर त्या अशा आहेत की काय करायचं आहे की 15 ग्रॅम आपल्याला लवंगा घ्यायच्या आहे. 15 ग्रॅम लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा ज्या आहेत त्या काय करतात की आपल्या शरीरामध्ये जी चरबी प्रोड्यूस होत असते त्याला प्रतिबंध करतात, ती चरबी तयारच होऊ देत नाही, असं लवंगांचं काम आपल्या शरीरामध्ये करत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला दालचिनी घ्यायची आहे 25 ग्रॅम. तर दालचिनी कोणती, तर मसाल्यातली दालचिनी, जी श्रीलंकन दालचिनी असते ओरिजिनल, जी गोल गोल असते. आपल्याकडं जी मसाल्यामध्ये येते ती साल तुकडे तुकडे असतात, परंतु ओरिजिनल जी गोल राऊंडमध्ये दालचिनी येते ती आपल्याला घ्यायची आहे. त्याने काय होतं तर आपल्या शरीरात ते पेन किलरचं काम करत असते ही दालचिनी जी असते ती. त्याच नंतर आपल्याला घ्यायची आहे बडीशेप. आपल्या शरीरातील हार्मोन्स जर इम्बॅलन्स असेल तर बघा तुम्ही, महिलांना हा प्रॉब्लेम खूपदा येतो की महिलांच्या शरीरातले हार्मोन्स जे आहेत ते इम्बॅलन्स असतात. मग अशा वेळेस काय करायचं तर बडीशेपचं सेवन करायचं. याने काय होतं तर महिला पुरुष दोघंही करू शकतात. याने आपल्या शरीरातले हार्मोन्स जे इम्बॅलन्स होतात ते काय होतात तर बॅलन्स व्यवस्थित होतो. त्याचप्रमाणे आपल्याला घ्यायचे आहे मेथी 50 ग्रॅम. मेथी काय करते तर आपल्या शरीरामधले जे शुगर आणि बीपी आहे या दोन्हींचा बॅलन्स ठेवते, म्हणजे शुगर कमी करण्यास मदत करते. आणि त्याचप्रमाणे नंतरचा जो पदार्थ आहे तो तमालपत्र. मग ह्या सर्व वस्तू माझ्या महिलांच्या किचनमधल्या आहेत, म्हणजे मसाल्याच्या डब्यातल्या आहेत. तमालपत्र 20 ग्रॅम घ्यायचं आहे. आता या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या वस्तू आपल्याला वेगळ्या आणायची गरज नाही, या सर्व वस्तू आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात. तर या सर्व वस्तूंचं काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरमध्ये जशा आहेत तशाच म्हणजे निवडून घ्यायच्या व्यवस्थित आणि त्याची काय करायची आहे, पूड तयार करायची आहे. आणि ती पूड तयार केल्यानंतर 1 ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये 1 टीस्पून ती पूड टाकायची आणि ते पाणी उकळून घ्यायचं. ते पाणी इतकं उकळवायचं की ते 1 कप झालं पाहिजे. आणि ते 1 कप झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं त्याला थंड करायचं. कोमट झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मध टाकायचा. ज्यांना शुगर नाही त्यांनी मध टाकायचा आणि ज्यांना शुगर आहे त्यांनी मध न टाकता ते सेवन करायचं आहे. बघा तुम्ही, टेस्ट थोडीशी वेगळी येईल. कोणतीही गोष्ट जी आपल्या शरीराला हितकारक असते त्याची चव आपल्याला लागत नाही आणि जे आपल्या शरीराला अपायकारक असतात ते खूप टेस्टी असतं. म्हणून थोडासा कडवटपणा जाणवेल, परंतु सकाळी अन्नाच्या पोटी आपल्याला हे घ्यायचं आहे. असं केल्याने काय होईल तर तुम्हाला 30 दिवसामध्ये याचा रिझल्ट मिळेल. तुम्हाला शरीर हलकं हलकं वाटायला लागेल. आणि असं तुम्ही कंटिन्यू 2 महिने करायचं आहे. त्यानंतरही केलं तर चांगली गोष्ट आहे, तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. तर हे होते आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी आणि वाढलेले वजन करण्यासाठी काही टिप्स. तर ज्यांना <coughs> ज्यांना या समस्येचा त्रास आहे <coughs> त्यांनी हा उपाय नक्कीच करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजकाल खूप असे प्रोडक्ट निघाले, खूप असं हर्बल नाही म्हणता येणार आपल्याला, जे काही प्रोडक्ट आहेत की त्याच्यातून आपण वजन करू शकतो, कमी करण्याचे आपण प्रयत्न करतो. खूप सारे व्यायाम आहेत, योगा आहेत. तसं तर योगा प्रत्येकाने केला पाहिजे. सकाळी योगा हा झालाच पाहिजे, नाही जास्त वेळ परंतु 10 ते 15 मिनटं आपण कोणतेही आसन किंवा योगा केला गेला पाहिजे. त्याने काय होतं तर आपली तब्येत मेंटेन असते. तर या होत्या काही टिप्स ज्या घरगुती आहेत, त्या तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला जर फरक पडला तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.